अंकुश दादानी अंगणा खतायला सुरुवात केली नाही.
अरे वसाड्या मला नाही पाखरं गेली ते गेली, थंडीत ना कसं वाटतंय?
तर काय आता कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबू दादा. काय समजली मंडळीनो, सगळ्यांना सुप्रभात. चला निघालेला आहे कामावर. आज कामाचा आपला त्रेचाळीसवा दिवस आहे आणि आपल्या स्कूटीवरनं पहिला. चला आला जाण्याच्या अंगणात आला. आता स्कूटी बाहेर काढूया, निघूया. हं? आता व्हिडिओ चालू करू जेव्हा आपण खाली अंकुशकडे पोचू तेव्हा. हां चला चालूया, गाडी काढूया, निघूया. चला अंकुशच्या वाडीत येऊन पोचलेला हा बघा आरुष. सकाळी जाताना शुभेच्छा त्याला, संध्याकाळी गाडी आणली तेव्हा भेटला नाही म्हणून आता रागावलाय. तर म्हटलं आता बघून घे गाडी, तोपर्यंत मी अंकुशकडे जाऊन येतो खाली. हां आलो रे. चला अंकुश दादा तयार आहेत. हा बघा अंकुश दादानी अंगणा खतायला सुरुवात केली नाही. मग आज संध्याकाळी भलते खतून होय राहतो, चोप बीप काढायला यायला लागेल आपल्याला. हां चला जाऊया.
तुला बोलवते,
हां मी येईन ना, चोप काढायला येईन मी
तुला उठवते, उठ उठते.
खतायला ना.
हे हवा सकाळी दोन आवाज असतात ना, ते नॉर्मल असतात.
हां
जो तिसरा आवाज पडतो ना उठवण्याचा सकाळी, तो
हां एकदम वराट्टी जोरात.
तो सर्वीकडं.
हां
चला
चला या
अरे वसाड्या मला नाही.
ये ये. आता कितीला बघला निघतो आहे आपण? सात वीसला निघतो आहे.
हा
आपण किती वेळात पोचता, आपल्याला किती हलू सावकाश चालवता येते त्याचं आपल्याला गणित कळल.
हा
मग तसं आपण त्या टायमावर घरातनं निघू.
हा
आता या का अंगावर येऊ. चला दादा, चला चला. गाडी घेऊन आलेला सचिन दाकडं, मुद्दाहून सचिन दादाला भेटायला आलेला. सवय झाली ना दररोज यायची. दादा चला.
येतो मी तर थोडा पाच पाच दहा मिनिट लेट निघाले.
हा हम्म चालेल, सावकाश सावकाश एकदम.
सावकाश. ते व्हिडिओ लाईव्ह झाला का तो?
हां अपलोडिंग चालू आहे. हां
काय विषय घेतलंच ना दादांना.
होय होय, गाडी बाहेर काढताना घेतलाय. हां चला चला. हां
चला संध्याकाळी मग आम्ही फोन करू निघताना आता. हा
चला मंडळीनू, आलेला तळीवर पोचलेला आहे. परत एकदा भेटायला आलेला होता. आता निघता. आज पहिल्याच दिवशी काळोख होणार आहे. चालेल. इकडे बघा, मच्छी घेतलेली. आज शुक्रवार आहे म्हटलेलं, जाऊया जरा. दोघांनी पण घेतलेली आहे.
बाबू दादा काय जो मच्छी घेतली वाय?
हा बांगडा आहेत आणि अंकुश दादा कोलबी घेतला नाही, त्याला कोलबी आवडते ना.
हा हा, पण आमची जो सकाळी कोलबी होती त्याचा काय?
सकाळी थंडीतलं कोलबी होते. आता पण वर, आता तर आता पाखरा पण आहेत संध्याकाळची, पण ठीक आहे, मजा येते.
<laughs> हा अरे लवकरच आपली स्वेटर पण येणार आहेत.
बरं चला आता, आता काळोख व्हायच्या आधी निघता पटकन. चल.
बाबू दादा स्वेटर पण लवकरच येणार आहेत.
हम्म हो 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 ठीक आहे,
चला दादा. हा चल.
चल चल. तो समोर सहा वाजून गेले, काळोख व्हायला आला म्हणजे सहा साडेसहा झाला.
काळोख झाला रे बाबू.
हो होईल बरं, आता आपल्याला आज बरं होईल, जाऊ सावकाश सावकाश
हा अजून बराच जायचं आहे रे.
जाऊ दे. आता काय आपली गाडी आहे, पाहिजे तेव्हा थांबता येईल, पाहिजे तेव्हा जोरात जाता येईल. चौकात जाऊ, चौकात.
बाबू दादा कसं वाटतंय बो?
हा मी नाही मी नाही बघू शकत.
हा बाबू आमचा जरा नवीन असल्यामुळे.
नाही रे, काळोख आहे तो खड्डा दिसाय जरा.
हा हा हा
मंडळी पिंपर गावात पोचलेला आपल्या फाट्यावर. आणि समोर बघा सचिन दादा जातोय. आमच्या मागणं येऊन आम्हाला इथं पिंपरला ते मिळवलं आणि इथं भेटल्यावर तो बोलला आता आपण संगातीत जाऊया, तुम्ही मी पुढे होता, तुम्ही मागणं मागणं सावकाश या, आम्ही आता जातोय मागणं. त्याच्या पुढे जाऊन काय फायदा नाही, कारण त्याची गाडी फास्ट असते, आपल्याला काय फास्ट जमत नाही. चला
दादा जो पोचला पुढं. नाही नाही हाय तो बोलला तुम्ही या सावकाश.
तर आपल्याला आता घेऊन दादा आपल्याला घेऊनच जाईल.
हा बाबू कसं वाटतंय?
हा अरे मेला डोळ्यात पाखरा गेली.
पाखरा गेली ते गेली, थंडीत ना कसं वाटतंय?
तर काय आता कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
हा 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 काय डायलॉग मारला रे, शाबास शाबास.
चला आता
हा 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 थंडी बघ आहे ती.
थंडी म्हणजे एक नंबर थंडी.
आज जर आपण फिरत बसलो म्हणून, नाही तर मग दादाच्या पुढेच गेलो असतो.
हा होय हा
होय ना?
मंडळीनो, आपल्या गावातल्या श- सल्पेवाडीत येऊन पोचलेला आहे आणि मग आपल्या मागणं दादा येतोय बघा. दादा आमच्या पुढे आला होता, पण आम्ही अं, अजून आलेला का नाही म्हणून तर आमच्यासाठी थांबला मंदिराजवळ येऊन, साई मंदिराजवळ. आता दादा आम्हाला घरपर्यंत सोडणार वाटतं नेहमीप्रमाणे. चला, रात्रीची वेळ आहे ना म्हणून मला हा कुठं राहिलं. गाडी पण नवीन, ड्रायव्हर पण नवीन. हा, गावडेवाडीत पोचलेला, गावडेवाडीत, गावडेवाडीत.
कुठं पोचलोय? हा अरे गावडेवाडी इथला बाबू कसं असतील बघ.
हा हा
दादा बघतोय पाठवून की कसा चालवतोय बघूया,
हो, होय बाप. मा- मला नंतर शिव्या देणार आहे दादा, म्हणजे आता कसा तू समोर चालवतो.
होय ना?
हा. नवीनला गाडी बिडी बघायची व्यवस्थित, तू उजव्या बाजूला पण जातो.
असू दे, आपण आता नवीन नवीन आहोत, गेले सांभाळून. मंडळीनो आता दादाच्या वाडीच्या इथं पोहोचणार आहे आम्ही.
हा हा
आणि हा बघा पोहोचलेला दादाच्या वाडीच्या इथं. अरे दादाचा आम्हाला सपोर्ट बघा तुम्ही. थांबा थांबा थांबा.
थांब तिथं तिथं दादा स्टॉपला.
हा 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 दादा बरोबर. ते मला इथूनच सवय ना सकाळी जायची. बघा दादा आम्हाला
आ बाय.
आता फील कसं वाटतंय?
करूया आपण. <laughs>
चला
चला हा
चला चला, हा बाय
बाय बाय.
चल दादा, thank you, bye.
bye.
सावकाश जा.
हा
हा होय होय मंडळी दादा होय.
हा दादाला बाय करून निघालेला.
आणि दादान थोडे सल्ले वगैरे दिला ना पहिल्या दिवसाचे काय द्यायचे होते.
हा फक्त एकच आहे का मला शिव्या नाही द्यायला <laughs> का गाडी काय ते मला ठीक आहे रे, आता काय हेबिट झाली का होते म्हणतो.
<laughs> नाही त्याला माहिती आहे. हा जेव्हा जेव्हा आम्हाला म्हणजे जॉब जॉबवर जा जाऊ आम्ही सकाळी उठून, तेव्हा त्या दादाची आम्हाला पहिली आठवण येईल. काय बाबू?
आज आम्ही गेलेला स्वतः सकाळी.
हा जेव्हा असा कुणी आपल्या झोपेतनं उठवून बोलला की हा चल कामावर जायचं आहे, तर पहिला सचिन दादा डोळ्यासमोर दिसेल. काय बाबू?
हम्म
दादानं आमचे व्हिडिओ बघितला आणि जर दादानं आम्हाला म्हणजे रिप्लाय नसता दिला तर आज हे दिवस आले नसते आपल्या आयुष्यात. हा
आम्ही अजून पण एस टीच्याच याच्यात असतो.
एस टीन. हा
कदाचित तिकीट खूप जास्त असल्यामुळे आम्हाला कुठेतरी थांबायची वेळ आली असती.
हा हा एक सोशल मीडियाचा हा चांगला उपयोग झाला आम्हाला.
एक दादाने सपोर्ट केला आणि एक आपले तुम्ही व्हिडिओ बघणाऱ्यांनी कमेंटच्या द्वारे आम्हाला खूप म्हणजे करेज केला की बनवत राहा व्हिडिओ, करत राहा, त्यामुळे आम्ही करत राहिलो.
हा तुमचा सुद्धा खूप सपोर्ट आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही आता इथपर्यंत पोहोचलोय आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला. हा
बरं आता मी असाच गाडी चालवीत राहतो.
आणि मंडळीनू आता माझ्या वाडीत पोचलोय.
हां अरक्या चल येतो नंतर खाली कधी मधी, उद्या लवकर आलो येतो.
बाबो आता मला सोडून जाशील ना का घाब घाबरत घाबरत जाशील?
हा हा नाही गाडीचं काय ना, अरे गाडीच्या सोबत एक नंबर.
होय ना?
हो
मग काय उद्या मच्छी आहे सकाळला.
होय आता तुझी एक पिशवी काढून घे, माझी पिशवी आपली मी घेऊन जाईन घरात.
हा अरे होय मच्छी दे, नाही तर सकाळी सकाळी सांगितलेलं आहे मच्छी आणणार आहे म्हणून.
फक्त घरातले म्हणतील अरे हो, घरातले म्हणतील अरे काल नवीन गाडी घेतलीस नाही, आज त्याला मच्छी आणलीस बांधून.
<laughs> आता शेवटी आपण कोकणी माणूस ना रे, बुधवार शुक्रवार आपल्याला लागणारच, रविवार रविवार.
काय आता
आणि हे बघा हे उघडे कोण चालतायत, कवटा आणलेला आहे कवटा.
कोण आहे हा? अरुष काय रे ए कवटा.
<laughs> आरुष नंतर ये खाली. हा हा
चला दादा नू चला उतरता. चला अंकुशच्या वाडीत येऊन पोचलेला. आज उशीर झाला, नेहमी असं करणार नाही. कालू खायच्या आधी घरात पोहोचू असा प्रयत्न करू, कारण थंडी पण लागते, डोळ्यात पाखरा बिकरा जातात आणि लाईटीतनं डोळा दिपवतात जमत नाही जास्त ना, समजून घ्यावा, ड्रायव्हर नवीन आहे. तर हा बघा आता अंकुश घरात जाईल, इथनं पुढे एकटा मी जाईन, कारण गाडी असल्यावर जाऊ शकतो, चालत नाही जमत, पण गाडीची सोबत एक नंबर. चला टाटा बाय बाय अंको, उद्या येतो वेळेत.
हम्म, हा
आणि थोडे दिवस आपण लवकर जाऊया, दीड तासा टायम टायमिंग धरू, कारण मध्ये पंधरा मिनिट मिनटं वगैरे. तुम्ही उद्या आजसारखा सात वाजता येतो.
हा जा आरामात जा तू. आ- आता तू आरामात गेलास तरी चालेल.
हां चला आता ठेवू, माझा मोबाईल आहे, मला घरात घेऊन जायला हवा आहे ते.
काय हरकत. होय होय जाशील ना नक्की?
हां हां मी जाईन जाईन जाईन.
का पहिला गेल्या गेल्या आधी बाबा फोन कर.
बरं तू चा राहू दे, आधी तुझी पिशवी घे, नाही तर म्हावऱ्याची पिशवी वर जाईल घरात.
हा होय. ही मुंबईला जाताना कसं बोलतात, बाबा उतरलास का पहिला फोन कर, तसं तू पोचलास का मला बाबा फोन कर, मॅसेज नाही तर फोन कर.
हां का पहिला मेसेज करता. बरं आता ठेव, Tata bye bye.
हा.